यावर्षी आपल्याला काय फारसा निधी कमी पडणार नाही. प्रामाणिकपणे हे सगळं काम आपल्याला करायचं आहे. आता सध्या आपण शासनाची मशिनरी घेऊन हे काम चालू केलेलं आहे.
साठी आपण जो विडा उचललेला होता, यावर्षी आमदार झाल्यानंतर आज पुन्हा एकदा गाळ काढायचं काम चालू केलेलं आहे. किती मशिनरी आहे आणि किती रुपयाचं बजेट आहे?
साधारणपणे यंदाच्या वर्षामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपला 2.5 कोटी रुपये आपले गेल्या वर्षीचे शिल्लक आहे. यावर्षी आपण मे महिन्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही त्यावेळचे तत्कालीन उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून 5 कोटी मंजूर करून घेतलेले आहेत. ते पैसे वर्ग होण्याची प्रक्रिया चालू आहे. कालच पुरवण्या मागण्या झाल्यामुळे या महिन्याभरात ते 5 कोटी देखील आपल्याकडे वर्ग होते. म्हणजे 2.5 आणि 5 म्हणजे यंदाच्या वर्षात आपल्याकडे 7.5 कोटी आणि कमी पडणारे जिल्हा नियोजनमधून आदरणीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून आम्ही ते निश्चितपणे मिळवू. पण माझ्या माहितीप्रमाणे यावर्षी आपल्याला काय फारसा निधी कमी पडणार नाही. प्रामाणिकपणे हे सगळं काम आपल्याला करायचं आहे. आता सध्या आपण शासनाची मशिनरी घेऊन हे काम चालू केलेलं आहे. पुढच्या टप्प्यात आपण नामची पण करार म्हणजे त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांचं अंतिम झालं की नामची देखील अजून वाढीवची मशिनरी आपल्याला इथं येणार आहे. त्यामुळे हे गाळ काढण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने होईल आणि मार्चच्या बजेटमध्ये पुन्हा एकदा आपल्याला 10 एक कोटीची तरतूद कशा पद्धतीने करता येईल, जेणेकरून आपल्याला काम आपलं कधीच बंद पडणार नाही, ही व्यवस्था करण्याचा माझा प्रयत्न आहे.
गेल्या वर्षी जो गाळ काढण्याचं काम झालं त्याच्यामध्ये जलसंपदा विभागाच्या प्रशासनावर आणि त्यांच्या एकंदरीत सुपरविजनवर चिपळूणकरांनी प्रश्न उठवलेला होता. जेवढी मशिनरी होती त्याची अर्धीच सुरू होती आणि अर्धी तिथून गायब झाली होती. या वेळेला कशा प्रकारे अंकुश असेल?
नाही, गायब वगैरे होत नसते मशिनरी. शेवटी हे जिल्हा आहे, राज्य आहे, ते सगळीकडचं काम असतं. त्यामुळे सुरुवातीला आपलं चिपळूण हे ज्या पद्धतीने पूर आला त्यामुळे सगळी मशिनरी आपल्या इथं इथे होती. परंतु नंतरच्या टप्प्यात काही ठिकाणी इतर ठिकाणचे देखील गाळ काढण्याची परवानगी मिळाल्यामुळे त्यातली काही मशिनरी जरी तिथं गेली असेल ते सातत्याने गाळ काढण्याचं काम आपलं चालू आहे. आणि इथून पुढच्या काळात देखील जी मशिनरी कमी पडेल ती नामच्या माध्यमातून आदरणीय नाना पाटेकर साहेब असतील आणि त्यांचे सर्व लोक असतील यांच्या माध्यमातून आपण ती त्यांच्याशी बोलून देखील उपलब्ध करणार आहोत. लवकरात लवकर पालकमंत्र्यांची देखील नियुक्ती होईल आणि आदरणीय उदयजी सामंत साहेबांच्या माध्यमातून देखील या सगळ्या कामाला एक चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत आणि सहकार्य त्यांचं तर नेहमीच मिळत आलं आहे, पुढं देखील मिळण्याचा आपला प्रयत्न असतो.
सर, हा बंधारा पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल?
हा मेच्या आधी हा बंधारा पूर्ण झाला तरच खऱ्या अर्थाने आपल्याला उपयोग होणार आहे, कारण पावसात शेवटी पुराच्या आधी तो झाला तर त्याचा उपयोग होईल आणि आपण त्याचा फॉलोअप आम्ही सगळेच जण इथं आहोत, ते त्यांच्या मागे लागून पाठी लागून तो बंधारा एक तर त्याचं चांगलं काम आणि त्या पद्धतीने हे सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे.
सर,
याच पद्धतीने आपल्याला जवळजवळ 8 ते 9 हे वॉल आपण करतो, ज्याचा उल्लेख आपण केला की बहादूर शेख असेल, मुरादपूर असेल, खालची इतर वेगवेगळी ठिकाणं आहेत, तिथंसुद्धा 285 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे आपल्या गेलेला आहे. त्याचबरोबरीने कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी देखील 2200 कोटीचा DPR आपण बनवलेला आहे. त्याच्यामध्ये जे खेडचं पाणी आहे ते डायरेक्ट कॅनॉलनी कसं खाडीला जाईल, काही वेगवेगळे उपाय आहेत. आपण सर्व पत्रकार मित्र आणि चिपळूणचे सर्व नागरिक यांच्यासमोर तो प्रेझेंट करणार आहोत. त्यामध्ये कोणाला शंका असेल, कोणाला काही सूचना असेल तर सर्वांनी त्या मोकळेपणाने आपण तिथं केलं पाहिजे, कारण हे सर्व काम करत असताना यामध्ये कुठचंही राजकारण येणार नाही याची आम्ही सगळे मिळून निश्चितपणे काळजी घेऊ.